अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय बघणार आहोत. बघा, महाराजांचाच उपाय आहे आणि महाराजांचे कोणतेही उपाय खूप प्रभावी असतात, आपल्यावर ते खूप चांगला असर करून जातात. तर हा उपाय कशासाठी करायचा? तर हा उपाय घरामध्ये सतत किटकिट होते, नवरा बायकोचे भांडणं होतात, भावाभावाचे भांडणं होतात, सासूनाचे भांडणं होतात किंवा घरामध्ये म्हणजे नेहमी सारखी किटकिट होते. आणि ते किटकिट काय होतं की छोट्या छोट्या गोष्टीवरून आधी ते भांडणं होतात, नंतर ते विकोपाला जात असतात. तर हे असं होऊ नये त्यासाठी आजचा उपाय आहे, अतिशय प्रभावी आहे. बघा, हा उपाय तुम्ही करा, सगळ्यांनी करा. मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, तुमच्या घरामध्ये कारण सतत किटकिट जर आपल्या घरामध्ये जर झाली ना तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. कारण लक्ष्मीला ही शांतता प्रिय असते, त्याच्यामुळे लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, लक्ष्मी चिरकाल आपल्या घरामध्ये राहावी त्यासाठी तुम्हाला घरात अगोदर शांतता तुमच्या ठेवावी लागेल, नेहमीची किटकिट तुम्हाला बंद करावी लागेल. आणि घरातल्या जर स्त्रीचा जर अपमान होत असेल, तिचा सतत रोजच्या रोज अपमान होतो, तिला बोलल्या जातं आणि तिचं मन दुखावलं जातं ना, तेव्हा पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. त्याच्यामुळं घरातल्या स्त्रीचा आदर केला पाहिजे आपण. तीच नाही रोज तुम्हाला काही होतं, तुम्ही कमीत कमी बोलू तरी नका, तुम्ही वाईट शब्द बोलू नका, जेणेकरून त्याचा मन दुखावल्या जाईल. कारण मन हे आपण कोणाचंही मन असो ना दुखवलं ना तर त्यापेक्षा घोर पाप असं कोणतं नसतं. कारण आपण त्या व्यक्तीचं मन दुखवतो आणि मग तो व्यक्ती नाराज होत असतो, त्याच्यामुळं आपण कोणाचं मन दुखवायचं नाही. तर आपल्या घरामध्ये किटकिट नाही हो यासाठी हा उपाय तर कसा करायचा? तर तुमच्या घरामध्ये महाराजांचं वास्तव्य आहे, तर महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे देवघरामध्ये, तिथे बसायचं, एक आसन घ्यायचं. दिवसभरातून हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर काय करायचं, अगोदर महाराजांना संकल्प करायचा, कारण संकल्प केला की तो उपाय लवकर काम करत असतो. कोणतीही सेवा असो, उपाय असो, आपण संकल्प जर केला ना तर त्याचा जे प्रभाव आहे आपल्या लवकर पडत असतो. तर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहितीच असेल, तर संकल्प करा. त्याच्यानंतर ही 21 दिवसाची सेवा आहे, अधिष्ठान मांडायचं 21 दिवसाची, दिवसभरातून कधीही करू शकता तुम्ही. असं नाही की तुम्ही जॉबला जाताय तुम्हाला वेळ नाही, तुम्ही जॉबहून आल्यावर, तुम्ही सायंकाळच्या वेळेस, तुम्ही संध्याकाळी, तुम्ही दुपारी, सकाळी कधीही हा उपाय करू शकता. असं नाही की वेळ त्याला आहे, कधीही करू शकता. तर काय करायचं, संकल्प केला, त्याच्यानंतर तुम्ही 2 अगरबत्त्या महाराजांना लावायचा, महाराजांना प्रार्थना करायची, माझ्या घरामध्ये अशी सतत किटकिट होते, माझ्या घरातले जे व्यक्ती आहेत ते म्हणजे त्यांचं मन शांत नाही, बेचैन आहेत ते, किंवा सारखी घरामध्ये चिडचिड करतायत, विनाकारण चिडचिड करतायत. कारण चिडचिड म्हणजे भांडणं हे सगळ्यांच्या घरामध्ये होत असते. हे म्हणजे एखादे घरं असतील, 10पैकी 1-2 घरं असतील की त्या घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं होत नाही.
पण प्रत्येकाच्या घरामध्ये होता, आमच्या पण घरामध्ये होता सतत म्हणजे किटकिट होतात, पण अशा होत नाही म्हणजे की त्या विकोपाला गेल्या, अशा कधीच झालेल्या नाही आहेत आणि अशा नेहमी नेहमी म्हणजे होत नाही सहसा. तर काय करायचं, 2 अगरबत्त्या लावायच्या, 2 अगरबत्त्या लावा, खाली आसन घ्या बसायला, कोणीही सेवा करू शकतो, कोणासाठीही करू शकतं. आणि तर 2 अगरबत्त्या घ्यायच्या, खाली आसन बसायला घ्यायचं आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं. ग्लास भरून पाणी घेतलं की काय करायचं, आपण जोपर्यंत त्या अगरबत्त्या संपत नाही जोपर्यंत, कारण अर्ध्या तासामध्ये अगरबत्त्या संपतात, एका अगरबत्तीला इथं अर्धा संपून जाते, तर अर्ध्या तासामध्ये त्या अगरबत्त्या संपत्या सहसा. तर जोपर्यंत त्या अगरबत्त्या संपत नाही तोपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. घाई गडबड अजिबात करायची नाही जप करते वेळेस. आणि त्या पाणी जे घेतलेलं आहे ते पाणी समोर घ्यायचं, त्या पाण्याकडे बघून तुम्हाला हा नामस्मरण महाराजांचं करायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की पाण्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर असते, त्याच्यामुळं त्या पाण्यामध्ये आपण जो सेवा करतो, महाराजांचं नामस्मरण करतो, तर त्या पाण्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. आणि ते पाणी जो व्यक्ती घरामध्ये ज्या व्यक्तीमुळे कटकट होते, ज्या व्यक्तीमुळे सतत घरात भांडणं होतात, किंवा इनफॅक्ट सगळ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना दिले तरीही चालतं, पण एखादा घरातला व्यक्ती असतो ना की तो खूप जास्त सनकी असतो, तर त्याला तुम्ही देऊ शकता पूर्ण ग्लास भरून पाणी. किंवा त्या व्यक्तीनं जर नाही पिलं तर मग तुम्ही घरातल्या प्यायच्या पाण्यामध्ये पण टाकू शकता. तर काय करायचं, पूर्ण अगरबत्ती संपली की ते पाणी घ्यायचं, त्या अगरबत्तीचा थोडासा अंगारा त्या पाण्यामध्ये टाकायचा आणि त्या व्यक्तीला द्यायचा. माठात टाकलं तर सगळ्या व्यक्तीनं पिलं किंवा माठ आपण धुतो. आता तुम्ही जर माठ धुवायचं असेल आणि त्यात पाणी जर असेल तर ते पाणी अगोदर काढून घ्या, नंतर माठ तुम्ही धुवा. पाणी ते टाकून देऊ नका, कारण ते पाणी आपण सेवा केलेली आहे. तर असं ते उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा अतिशय प्रभावी आहे. बऱ्याच जणाला, काही काही जणांना आता एका दिवसामध्ये फरक जाणवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण हा उपाय करा. फक्त एवढंच करायचं आहे तुम्हाला, 2 अगरबत्त्या लावायचा, एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यावर तुम्हाला त्याच्याकडे बघून तुम्हाला नामस्मरण महाराजांचं करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. सरळ ज्या व्यक्तीला जास्त, जो व्यक्ती जास्त घरामध्ये किटकिट करतो, सरळ तो ग्लास त्यानं जर पिला तर अजून चांगलं, तर सरळ त्याला तो ग्लास द्यायचा, नाही पिलं तर मग तुम्ही माठात टाका. बघा अतिशय अतिशय प्रभावी हा उपाय आहे, नक्की करून बघा. कारण घरामध्ये किटकिट कोणालाच आवडत नसते, पण होत जर असेल आणि आपण ह्या उपायानं जर आपल्या घरातली किटकिट भांडणं थांबत जर असतील तर आपल्या उपाय करायला काहीच हरकत नाही. उद्या गुरुवार आहे, चांगला वार आहे, तर उद्यापासून तुम्ही हे सेवेला सुरुवात करू शकता. अर्धा तास आपल्या फॅमिलीसाठी आपण जर दिला आणि आपली फॅमिलीमध्ये भांडणं तंडणं थांबत असतील तर तुम्हाला चांगले आहे, तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.